ए सरे, सरे हो, ए सरे, ए सरे नाटक नको करू लागा. ए उठ लाग सरे, ए सरे, तुझा बाप आला तर लय हानीला का आम्हाला मोकार उग मोकार आदुळी बिदुळी घेईन काही. सरे हो, ए सरे,
काय काय बघ ना.
चावले लागला.
हम्म.
सरे हो, सरे, ए सरे,
हा
पळत जा, खालच्या वाड्यावरून गाडी घेऊन ये तिकडं.
हम्म.
तरी गाडी आण लवकर, जा लवकर, मी आणतो तिला.
बर बर हा बर.
अरे हो, अरे हो, अरे
हो सिस्टर, बघा काय झालं.
डोक्याला ताण झाला का?
ते अवघड झालंय आता.
ए, काय झालं रे? काय झालं का माझ्या पोरीला?
काय नाही आबा, बाबड्यानी मोटर चालू करायला लावलं सरीला आणि काहीतरी चावलं.
एक सांगतो, जर माझ्या पोरीला काय झालं ना, उभा जिता जाऊन टाकेन तुला मी. आधी सांगून ठेवतो तुला मी.
अरे बांडगुळा, चावी कुठे आहे माझी? अरे नालायका, चावी फेकतोय, लाज वाटते की तुला लाज? गाडी घेऊन जातोय.
तुला पवायला येतं का?
नाही, शिकवतो का आता? हो इकडे मी तुला दोन तीन भाकरी करून देते, सरक. अरे विचारून तरी बघ ना. ज्या दिवशी मी याला पळून घेऊन जाईल ना तेव्हा कळेल तुम्हाला. काय पण म्हण बबड्या, उसातली मज्जाच वेगळी, लय भारी वाटतं.
पण ते मला त्याचा लय वाईट वाटलं, तिच्या बापाने हाणल्याला. हाणाय नको पाहिजे होतं रे त्याने.
सांगू दे आता, कोणाच्या बी बापाला पो लेकराची कळवळा येतच ना. उगं काय झालं तर आणायचं नाही तर काय करते रे.
समजून सांगायचं काम होतं, चार माणसात उठवतो बसतो ते हो, त्याला कळावं नाही होय, एवढं मोठा आहे, अरे गाव मानित त्याला.
पैशा पुढं काही चलत नाही लक्षात, गरिबी लय वाईट असती.
लय पिळू पिळू घेतो ते पण लय काम आणि तीन करावं लागतं. रातचं निराचन उठून दारण पेवजा गेल्या, लाईट गेली, सतरा बऱ्या मोटर कर हेलपट घालायचे, दिवसभर काम करायचं. मला तर इटा आला या कामाचा.
जा बघून ये, थोड्या वेळाने जा, थोडं उशिरा अंधार पडता, तिथे येऊन द्यायचे नाहीत.
दहा रुपये आहेत का डोगडुगेन जातो बसून,
तिथं बुकणीच्या डब्यात पन्नास रुपये ठेवलेत मी, घेऊन जा.
नाही तर भाकर आणू का एखादी तुला?
नको भाकर नको आणू, आधी बघून ये, तिकडे जाऊन ये, बघू काय असेल ते.
बरं आहे का सर?
हो बरं आहे. आणि तू एकटाच आलास होय?
हो.
आणि बबड्या?
बाबडे आहे रानात बसलाय.
त्याच्या तर मनासारखंच झालं असेल ना?
नाहीला का आम्ही दोन दिवस झालं झोपलो नाही तर, जेवलं बी नाही तर.
अरे नका टेन्शन घेऊ रे, मला काय होणार आहे का?
तसं नाही पण आम्हाला काळजी लागली तुझी. परत आबाने हाणलं त्याला दोन तीन कानसाडीत आणि म्हणला तुम्हाला उभत जाळीतो म्हणला सरीला काय झालं तर.
अरे माणूस असं रागाच्या भरात करून जात असतं, जास्त विचार नाही करायचा, द्यायचं सोडून.
उगच वाटलं तुला काय झालं असतं तर मोकार आबा आम्हाला गावातच ठेवणार नाही.
असं काही होणार नाही आहे.
जाऊ का मग मी? ती नर्स हाका मारते मला, ती म्हणली भेटून लगेच ये.
ठीक आहे जा, आणि सांग बबड्याला उद्या असंही मला सोडणार आहेत. आणि काही काळजी करू नका रे, मी येणारच आहे उद्या.
बरं सांगतो.